नमस्कार मित्रांनो, काल आपण corel draw शिकायला सुरुवात केली आणि पहिल्याच दिवशी आपण ड्रॉइंग करायला शिकलो. त्यामध्ये बेसिक कर्व ऑब्जेक्ट आपण ड्रॉ केला आणि बेसिक जॉमेट्रिकल शेप्समध्ये रेक्टँगल, एलिप्स आणि पॉलिगॉन आपण ड्रॉ केला. जेव्हा आपण एखादा ऑब्जेक्ट ड्रॉ करतो तेव्हा तो फायनल कधीच नसतो, त्याच्यामध्ये आपल्याला बदल करावा लागतो. बदल करण्याचे प्रकार अनेक आहेत, पण आज आपण बेसिक ट्रान्सफॉर्मेशन्स हा प्रकार शिकणार आहोत. बेसिक ट्रान्सफॉर्मेशन्स शिकायला सुरुवात करायच्या अगोदर काही महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला सांगतो की की त्या माहीत असणं खूप गरजेचं आहे. हा ऑब्जेक्ट मी इथे सिलेक्ट केला, दुसरा ऑब्जेक्ट इथे सिलेक्ट केला. पहिल्या ऑब्जेक्टमध्ये कलर फिल आहे, तुम्हाला दिसतं इथं खाली स्टेटस बारमध्ये, आणि दुसऱ्या ऑब्जेक्टमध्ये फिल नन आहे, म्हणजे यामध्ये काही कलर भरलेला नाही, तरीसुद्धा त्याच्या आउटलाईनच्या आतमध्ये क्लिक केले की तो ऑब्जेक्ट सिलेक्ट होतो. असं नको व्हायला पाहिजे, कारण ऑब्जेक्टमध्ये कलर असेल तरच त्या कलरवर क्लिक केलं तर सिलेक्ट व्हायला पाहिजे. जर ऑब्जेक्टमध्ये काहीच फील नाही आणि सिलेक्ट केलं आणि ऑब्जेक्ट सिलेक्ट झाला तर पुढे ड्रॉइंग करताना थोडी अडचण होऊ शकते. हे डिफॉल्ट सेटिंग आहे corel ड्रॉचं की ऑब्जेक्टमध्ये काही नसेल तरीसुद्धा तो ऑब्जेक्ट सिलेक्ट व्हावा. तर ते सेटिंग आपण थोडं बदलून घेऊ. टूल्समध्ये जावा, ऑप्शनवर क्लिक करा, वर्कस्पेसवर क्लिक करून तुम्ही डायरेक्ट टूल बॉक्सवर क्लिक करा. टूल बॉक्समध्ये तुम्हाला इथे पिक टूल आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला treat all objects as filled तो चेकबॉक्स अनचेक करा.
आणि ओके करा. म्हणजे आता तुम्हाला ऑब्जेक्टच्या मध्ये क्लिक केल्यानंतर ऑब्जेक्ट सिलेक्ट होणार नाही. ॲक्च्युली ऑब्जेक्टवर क्लिक केल्यावरच ऑब्जेक्ट सिलेक्ट झाला पाहिजे. आता या ऑब्जेक्टमध्ये काहीच नाही, म्हणजे त्याच्या आतमध्ये क्लिक केल्यानंतर सिलेक्ट व्हायला नकोच पाहिजे. आउटलाईन आहे, आउटलाईनवर मी क्लिक करतो, ऑब्जेक्टचा सिलेक्ट होईल. तर हे एक सेटिंग तुम्ही करून घ्या. दुसऱ्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत की ज्या बेसिक ट्रान्सफॉर्मेशन्स शिकायच्या अगोदर आपल्याला माहीत असल्या पाहिजेत. त्याच्यामध्ये एक आहे ॲक्सिस, की ज्यामध्ये एक्स अक्ष आडवा असतो तो एक्स अक्ष आणि एक उभा असतो तो वाय अक्ष, एक्स ॲक्सिस आणि वाय ॲक्सिस. याचा अभ्यास आपण पाचवी सहावीपासून केलेला असतो, पण graphic design मध्ये ॲक्सिसचं महत्त्व खूप आहे. इथे शून्य असतो एक्स ॲक्सिसवर, उजव्या बाजूला plus one two three four संख्या वाढत जाते, डाव्या बाजूला minus one two three four संख्या कमी होत जाते. तसंच वाय अक्षावर वाय ॲक्सिसवर झिरोच्या वर plus one two three four संख्या वाढत जाते आणि झिरोच्या खाली minus one two three four अशी संख्या कमी होत जाते. ग्राफ पेपरवर हा जो रेड डॉट आहे त्याची पोझिशन काय मला सांगायचं असेल तर मी म्हणेन एक्स तीस आणि वाय चाळीस. म्हणजे एखाद्या ऑब्जेक्टची पोझिशन सांगताना एक्स थर्टी वाय फोर्टी असं सांगतात. graphic design मध्ये प्रत्येक ऑब्जेक्ट एखाद्या विशिष्ट पोझिशनला असतो. graphic design मध्ये ऑब्जेक्टची एक पोझिशन असते आणि या पोझिशनबद्दल अधिक माहिती आपण नंतर शिकणार आहोत, पण बेसिक ट्रान्सफॉर्मेशन्स शिकायच्या अगोदर ही गोष्ट तुम्हाला माहीत असली पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे अँगल, कोन. एखादा ऑब्जेक्ट जेव्हा एखाद्या सेंटरभोवती फिरून तो परत पहिल्या ठिकाणी येतो तर तो एक तर तो तीनशे साठ डिग्रीमध्ये फिरला असं म्हणतात.
हा सुद्धा अभ्यास शालेय जीवनामध्ये आपला झालेला असतो. लघुकोन, काटकोन, विशाल कोन वगैरे. याच्यामध्ये हा पंचेचाळीस डिग्रीचा कोन आहे, काटकोन नव्वद अंशाचा असतो, अर्धवर्तुळ एकशे ऐंशी अंशाचं असतं आणि पूर्ण ऑब्जेक्ट ज्यावेळी फिरून तो येतो तो तीनशे साठ डिग्रीमध्ये फिरून येतो. एखादा ऑब्जेक्ट डिझाईनमध्ये आपल्याला विशिष्ट अँगलमध्ये रोटेट करून आपल्याला हवा तो इफेक्ट मिळवायचा असतो, तर त्यासाठी हे डिग्री अँगल, ज्याला आपण अँगल म्हणतो, मराठीमध्ये अंश म्हणतो आपण त्याला, कोन म्हणतो, तर हे माहीत असणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर आता इथं हा ऑब्जेक्ट आहे, मी सिलेक्ट करतो. ऑब्जेक्टला कोणतीही कमांड तुम्ही द्यायची असेल तर अगोदर तुम्हाला ऑब्जेक्ट सिलेक्ट करावा लागतो. सिलेक्ट करायचे इतर प्रकार आपण नंतर बघू, पण ऑब्जेक्टवर क्लिक करून आपण जेव्हा ऑब्जेक्ट सिलेक्ट करतो तेव्हा त्याच्या बाजूला छोटे छोटे चौकोनी जे टिपके दिसतात त्यांना सिलेक्शन मार्क असं म्हणतात. ऑब्जेक्ट तो सिलेक्ट झाला हे कळतं. ते सिलेक्शन मार्क तर आहेतच, शिवाय त्यांना हँडल्स म्हणतात. प्रत्येक ऑब्जेक्टला डिफॉल्ट नऊ पोझिशन्स असतात आणि हे हँडल्स त्या नऊ पोझिशन्स दर्शवतात आणि या पोझिशनवर बरंचसं graphic design अवलंबून आहे. आता आपण त्या पोझिशन्स कोणत्या ते बघूया. आपण त्यांना नावं देऊ. ही जी पोझिशन आहे, एक नंबर आपण त्याला नाव देऊ. एक नंबरला जी पोझिशन आहे त्याला आपण टॉप लेफ्ट म्हणू. दोन नंबरला जी पोझिशन आहे त्याला आपण टॉप सेंटर म्हणू. तीन नंबरला जी पोझिशन आहे त्याला आपण टॉप राईट असं म्हणू. चार नंबर जी पोझिशन आहे आपण लेफ्ट सेंटर म्हणू. पाच नंबरला जो असतो तो मेन सेंटर असतो ऑब्जेक्टचा. सहा नंबर राईट सेंटर, सात नंबर बॉटम लेफ्ट, आठ नंबर बॉटम सेंटर आणि नऊ नंबर बॉटम राईट. अशा त्या पोझिशन्स आहेत.
खूप सोपं आहे समजायला, पण बरंचसं graphic design पुढे आपण शिकत जाऊ त्याप्रमाणे तुमच्या लक्षात येईल की या पोझिशनचं महत्त्व किती आहे. त्यामुळं प्रत्येक ऑब्जेक्टला नऊ डिफॉल्ट पोझिशन्स असतात, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. त्यांची नावं लक्षात ठेवायला फार अवघड नाहीत. मी पुढं आता बेसिक ट्रान्सफॉर्मेशन्स शिकताना या हँडल्स आणि या हँडल्स क्रमांकाचा उल्लेख करेन, म्हणजे ते समजायला सोपं जाईल. आता आपण जाऊ डायरेक्ट ट्रान्सफॉर्मेशन्समध्ये. तर ट्रान्सफॉर्मेशन्समध्ये ऑब्जेक्ट सिलेक्ट तर करावाच लागतो सुरुवातीला. ऑब्जेक्ट सिलेक्ट केल्यानंतर मी हँडल्स वापरून आता याची आता याचं ट्रान्सफॉर्मेशन्स करणार, यामध्ये बदल करणार. ट्रान्सफॉर्मेशनचे पाच प्रकार आहेत. त्यामधला पहिला प्रकार Position. ऑब्जेक्ट एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेणं, त्यासाठी पाच नंबरचा हँडल वापरतात. आता या ठिकाणी ऑब्जेक्टमध्ये फिल असल्यामुळं आपण ऑब्जेक्टवर कुठेही क्लिक करून तो ऑब्जेक्ट एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेऊ शकतो. याच्यामध्ये फिल नसेल, मी फिल काढून टाकला तर तो ऑब्जेक्ट सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला पाच नंबरच्या हँडलवर जाऊनच तो ऑब्जेक्ट एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी न्यावा लागेल. तर ही झाली Position. तो परफेक्ट किती अंतरावर गेला बाजूला का किंवा किती अंतरावर खाली आला, या गोष्टी आपण ॲडव्हान्स ट्रान्सफॉर्मेशन्समध्ये शिकायचे आहेत नंतर. पण तुर्तास बेसिक ट्रान्सफॉर्मेशन्समध्ये की जे graphic design च्या सुरुवातीला लेआउट करताना आपल्याला उपयोगाचं असतं, तर ऑब्जेक्ट एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेणं एवढं लक्षात ठेवा. दोन नंबर Rotation. ऑब्जेक्ट रोटेट करणं. रोटेट करण्यासाठी ऑब्जेक्टवर तुम्हाला दोनदा क्लिक करायचं आहे. सिलेक्शन मार्कमध्ये आपण त्यांना हँडल्स म्हणतो, हँडल्समध्ये फरक पडलेला दिसेल आणि हे जे कॉर्नरचे हँडल्स आहेत ते आपल्याला रोटेशनसाठी वापरायचे आहेत. त्या हँडलवर जाऊन, कॉर्नरच्या हँडलवर जाऊन मी क्लिक करतो आणि ऑब्जेक्ट रोटेट करतो. हे झालं Rotation. graphic design मध्ये जेव्हा आपण ऑब्जेक्टची मांडणी करत असतो तेव्हा विशिष्ट पद्धतीनं मांडणी करण्यासाठी कधीकधी ऑब्जेक्ट रोटेट करावा लागतो. तेव्हा बेसिक लेआउट करताना तुम्हाला हे बेसिक ट्रान्सफॉर्मेशन्समधलं रोटेशनचा उपयोग होईल. तीन नंबर मिरर.
मिरर ऑब्जेक्ट करणे, ऑब्जेक्टचा मिरर ऑब्जेक्ट करणे. त्यामध्ये आपण काय करू की एक ऑड ऑब्जेक्ट आपण कॉपी करून घेऊ आणि डायरेक्ट इथे पेस्ट करू, म्हणजे लक्षात येईल की याचा मिरर ऑब्जेक्ट कसा बनतो. मिररमध्ये ऑब्जेक्ट मी नको, मला डिलीट करून टाकतो. हा मी आता ऑब्जेक्ट सिलेक्ट केला आणि आता याचा मिरर ऑब्जेक्ट मला बनवायचा आहे. मिरर ऑब्जेक्ट बनवताना त्यामध्ये दोन प्रकार आहेत, एक हॉरिझॉन्टल मिरर आणि एक व्हर्टिकल मिरर. हॉरिझॉन्टल मिररमध्ये हॉरिझॉन्टल मिरर म्हणजे भिंतीवर आपण आरशात बघतो तसं प्रतिबिंब, हॉरिझॉन्टल मिरर. लेफ्ट सेंटरचा हँडल मी ऑब्जेक्टच्या उजव्या बाजूला नेतो आणि सोडतो. हे झालं हॉरिझॉन्टल मिरर. तुम्ही लेफ्ट सेंटरचा न्या किंवा राईट सेंटरचा हँडल तुम्ही डाव्या बाजूला नेऊन ऑब्जेक्टच्या पलीकडे नेऊन सोडलात तर त्याचा हॉरिझॉन्टल मिरर ऑब्जेक्ट तयार होतो. त्याच पद्धतीनं तुम्हाला आता व्हर्टिकल मिरर ऑब्जेक्ट करायचा असेल तर टॉप सेंटरचा हँडल खालच्या बाजूला ऑब्जेक्टच्या खाली आणून सोडलात तर तुम्हाला त्याचा व्हर्टिकल मिरर ऑब्जेक्ट दिसेल. तसंच व्हर्टिकल ऑब्जेक्ट ऑब्जेक्टचा व्हर्टिकल मिरर ऑब्जेक्ट बनवायसाठी बॉटम सेंटर हँडल वापरून तुम्ही वरच्या बाजूला गेलात आणि ऑब्जेक्टच्या बाहेर जाऊन सोडलात तर तुम्हाला त्याचा व्हर्टिकल मिरर ऑब्जेक्ट बनतो. ऑब्जेक्टचा हॉरिझॉन्टल आणि व्हर्टिकल मिरर ऑब्जेक्ट कसा बनवायचा आपण बघितलं. आता याच्यानंतर आपण ट्रान्सफॉर्मेशनचा चौथा प्रकार बघूया, साईज. तर साईजमध्ये हे मी डिलीट करतो, फार तर दुसरा एक मी रेक्टँगल ड्रॉ करतो, त्याच्यामध्ये काहीतरी कलर भरतो. ऑब्जेक्टचा साईज बदलणे यामध्ये तीन प्रकार आहेत. एक, विड्थ कमी किंवा जास्त करणं, म्हणजे रुंदी कमी किंवा जास्त करणं. दुसरा प्रकार आहे ऑब्जेक्टची उंची कमी किंवा जास्त करणं, हाईट कमी किंवा जास्त करणं. आणि ऑब्जेक्टचा तिसरा प्रकार आहे ऑब्जेक्ट प्रमाणात लहान किंवा मोठा करणं. ऑब्जेक्टची विड्थ, रुंदी कमी किंवा जास्त करण्यासाठी लेफ्ट सेंटर किंवा राईट सेंटरचा हँडल वापरायचा. साईज म्हणजे विड्थ वाढवा किंवा कमी करा.
तुम्ही लेफ्ट सेंटरचा हँडल वापरूनही रुंदी कमी जास्त करू शकता. ऑब्जेक्टची उंची कमी किंवा जास्त करण्यासाठी दोन आणि आठ नंबरचा हँडल वापरा. हँडलवर जाऊन ऑब्जेक्टची उंची वाढवा किंवा कमी करा. तसंच तुम्ही दोन नंबरचा हँडल वापरूनही हे करू शकता. साईज बदलण्याचा आता तिसरा प्रकार बघूया. ऑब्जेक्टचा साईज प्रमाणात लहान किंवा मोठा करणं. ऑब्जेक्टचा साईज प्रमाणात लहान किंवा मोठा करणं हे ग्राफिक डिझाईनच्या दृष्टिकोनातनं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे रुंदीच्या मानानं उंची किती आहे किंवा उंचीच्या मानानं रुंदी किती आहे, हे जे रुंदी आणि उंचीचं प्रमाण आहे हे ऑब्जेक्टचा साईज लहान किंवा मोठा केल्यानंतर तसंच राहतं. त्यासाठी कॉर्नरचा हँडल वापरायचा आहे आपल्याला. तर कॉर्नरच्या हँडलवर क्लिक करून तुम्ही ऑब्जेक्टचा साईज मोठा करू शकता प्रमाणात, रुंदी आणि उंचीच्या प्रमाणात. तसंच तुम्हाला ऑब्जेक्टचा साईज कोणताही कॉर्नरचा हँडल वापरा, तुम्ही लहान करू शकता प्रमाणात, विड्थ आणि हाईट प्रमाणात लहान झाली. तर हा झाला साईज. शेवटचा पाचवा प्रकार जो आहे त्याला स्क्यू म्हणतात. मराठीमध्ये आपण त्याला ऑब्जेक्ट तिरकस करणे म्हणू. त्यासाठी ऑब्जेक्टवर दोनदा क्लिक करा आणि टॉप सेंटर किंवा बॉटम सेंटर. तुम्हाला यामध्ये पण दोन प्रकार आहेत, हॉरिझॉन्टल स्क्यू आणि व्हर्टिकल स्क्यू. हॉरिझॉन्टल स्क्यूसाठी तुम्हाला टॉप सेंटरचा हँडल पकडून डावीकडं किंवा उजवीकडं न्यायचं आहे. तर हा झाला horizontal skew object. Vertical skew ऑब्जेक्टमध्ये तुम्हाला लेफ्ट सेंटर किंवा राईट सेंटरचा हँडल पकडून वर किंवा खाली न्यायचं आहे. तर हा झाला व्हर्टिकल स्क्यू. स्क्यू प्रकार आपण बघितला, हॉरिझॉन्टल स्क्यू, व्हर्टिकल स्क्यू. तर हे बेसिक ट्रान्सफॉर्मेशनचे पाच प्रकार झाले की जे डिझाईनला सुरुवात केल्यानंतर पहिल्या टप्प्यामध्ये लेआउट करताना तुम्हाला उपयोगी पडतात. यामध्ये आणखीन डिटेल्समध्ये आपल्याला जायचं आहे. उद्यापासून याच्या पुढचा भाग आपल्याला शिकायचा आहे. तोपर्यंत आज मी इथंच थांबतो. पुढच्या लेसनला पुन्हा भेटू तुमच्या वेळेत तुमच्या सवडीनुसार. धन्यवाद.